माळवाडीनगर किवळे, सर्वे नंबर 75 2ब या ठिकाणी 40 वर्षापूर्वी 23 कुटुंबांनी संबंधित या गावचे जागा मालक रामचंद्र शंकर तरस यांच्याकडनं 1 गुंठा 1.5 गुंठा जागा विकत घेऊन घरं बांधली. तेव्हा ग्रामपंचायत काळ होता आणि ग्रामपंचायतमध्ये यांच्या नोंदी होत्या. तर तेव्हा असं काही लेआउट वगैरे नव्हता, असे काही DP रस्ते नव्हते, ग्रामपंचायतीचे रस्ते होते. त्यामुळे ज्यांना जागा मिळून त्या ठिकाणी ते लोक जायचे. आणि त्यानंतर नगरपालिका आल्यानंतर काही वर्षानंतर या जागेला भाव आला आणि भाव आल्यानंतर मग सगळेजण जागे झाले आणि आपापले क्षेत्र ताब्यात घेतले. क्षेत्र ताब्यात घेतल्यानंतर बिल्डिंग झाल्या. बिल्डिंग झाल्यानंतर प्रत्येकाने आपापले बिल्डिंग बांधून त्या ठिकाणी कंपाऊंड बांधले. मग यांना ज्या मूळ मालकाने जागा विकली होती त्याची जागा उर्वरित क्षेत्र बाजूला होतं, पण ह्या लोकांना जाण्यासाठी काही प्रमाणात रस्ते असल्यामुळे यांनी त्याच्याकडे आग्रह केला नाही. पण नंतरच्या काळामध्ये पूर्ण रस्ते बंद झाले आणि जो माणूस माणुसकीनं यांना जाणं येणं करत होता तो म्हणला आता तुमचं बस झालं, तुम्ही आता काहीतरी पर्याय शोधा, मी किती दिवस तुम्हाला देणार. मग हे मूळ मालकाकडे यांनी जागेची मागणी केली. तर त्या मूळ मालकाच्या काही नातेवाईकांनी त्या ठिकाणी त्याला पत्रे मारण्यास सांगितले की उद्या हे जागा जर आपण अडवणूक केली तर जेवीला मिळणार. आणि जेवीला मिळणार तर या लोकांना विचारणा केली त्यांनी की तुम्ही जेवीला देता का? तर हे लोक म्हणले आमची फॅमिली मोठी आहे आणि दोन दोन तीन तीन परिवार आहे, त्याच्यामुळे एक फ्लॅट आम्हाला शक्य होणार नाही. त्यानंतर हा विषय चिघळत गेला आणि ह्या लोकांची एवढी बेकार कंडिशन झाली का ड्रेनेज असेल, आपलं त्या ठिकाणी कचऱ्याची गाडी असेल, दूधवाला असेल, कोणीच तिथं त्या त्या ठिकाणी जाऊ देत नाही. जर पेशंट आजारी झाला तर त्याला झोडीमध्ये उचलून या ठिकाणी बाहेर आणावं लागते, मयत जर झाली तर झोडीमध्ये आणावं लागते. अशी भयान परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे आणि कुठल्याच प्रकारच्या सुविधा महानगरपालिकेने त्या ठिकाणी पुरवल्या नाही रस्ता नसल्यामुळे. मग या 23 कुटुंबांनी सन्माननीय युवा सेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र तरस यांच्याकडे मागणी केली. मागणी केल्यानंतर आमची संयुक्त मिटिंग झाली आणि आम्ही ठरवलं की या प्रश्नाला आंदोलनाच्या माध्यमातून वाचेला फोडायची आहे. मागच्या 3 महिन्यापूर्वी आंदोलन घेण्याचं ठरवलं होतं, आचारसंहिता होती खासदारकीची. त्यानंतर आम्ही आता 23 तारखेपासून या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. या लोकांना कुठल्याही परिस्थितीमध्ये 10 फुटी जो खरेदी खतावर आहे तो रस्ता यांना मिळावा, त्यासाठी आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यापासून तर तलाठ्यापर्यंत, आयुक्तापासून तर इथल्या कर आपला ब प्रभाग क्षेत्रीय अधिकाऱ्यापर्यंत पत्रव्यवहार केला आणि 23 तारखेपासून बसलो. आता 7वा दिवस आहे. आंदोलनाला 90% यश आलेलं आहे. उद्या 100% या ठिकाणी आंदोलनाला यश येईल. या लोकांना 23 जे अन्यायग्रस्त लोकांना या ठिकाणी घरं मिळणार आहे. या आंदोलनामध्ये पिंपरी चिंचवड शहराचे अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले. आजही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे नितीनजी गवळी साहेब आहे, RPIचे शुकूरभाई शेख असतील, सत्तारभाई शेख असतील, माझे मोठे बंधू देवरोड कॅन्टोन्मेंट बोर्डचे नगरसेवक भीमशक्ती महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस सन्माननीय गोपालरावजी संतरपाडे साहेब असतील, गवळी साहेबांसोबत आलेले वंचित बहुजन आघाडीचे सर्व सन्माननीय नेते असतील, आता या सगळ्यांच्या या ठिकाणी पाठिंब्याने आणि आंदोलनाचं नेतृत्व राजेंद्रजी सरस असेल, मी असेल आणि आंदोलन करते असेल, तर आम्हाला उद्या दुपारपर्यंत या ठिकाणी न्याय मिळणार आहे. आम्ही ह्या लोकांनी घरदार सोडलेलं आहे. उद्या ह्या लोकांना त्या रस्त्यानं सन्मानानं आम्ही त्यांच्या घरापर्यंत पोचतं करणार, तेव्हाच या आंदोलनाची सांगता होणार. आमच्या दादाने विनंती केली की आंदोलन आज पाठीमागं घ्या, घरी जा. इथला कुठलाच दादांना मी विनंती करतो की आमचा सगळ्यांना भरोसा आहे, पण काही लोकांवर आमचा भरोसा नाही आहे. इथलं आंदोलन जर संपलं तर परत उद्या काही पण होऊ शकतो. त्याच्यामुळे हे आंदोलन ह्या लोकांना यशस्वीरित्या घरापर्यंत पोहोचूनच दिल्यानंतर या ठिकाणी संपणार आहे. तोपर्यंत हे आंदोलन दादांना मी विनंती करतो की आम्हाला विनंती करू नका. हे या लोकांना आम्ही शब्द दिला आहे की तुम्हाला घरापर्यंत जेव्हा आम्ही पोहोचू तेव्हाच हे आंदोलन संपणार आहे, अन्यथा हे आंदोलन संपणार नाही, असं या ठिकाणी जाईल.
महानगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा संबंधित विभागाचे अधिकारी असतील, त्यांच्याकडून आपल्याला काय उत्तर मिळालं?
त्यांची आणि संबंधित शेतकऱ्यांची चर्चा चालू आहे. आमचं असं म्हणणं होतं की त्या माणसाला पण न्याय मिळावा, 205 प्रमाणे त्यांना पण पैसे मिळावे आणि आम्हाला पण रस्ता मिळावा. मंगळवारपासून त्या विषयावर चर्चा चालू आहे. आज अंतिम चर्चेला त्यांचं स्वरूप आलेलं आहे. त्यांचं अबपत्र जे असतील त्या संदर्भामध्ये लेखी पत्र त्यांनी दिलेलं आहे. 4-5 दिवसामध्ये त्यांना पण ते पत्र मिळणार, त्याच्यावर ते सह्या करणार आहे. आम्हाला त्यांनी काही अटी टाकलेल्या आहे, कारण का त्यांना असं वाटतं की त्यांचं क्षेत्र आमच्याकडे जास्त आहे, तर मोजणी त्यांना करायची आहे. त्या संदर्भात आम्ही पण काही पत्र त्यांना लिहून द्यायचं आहे की बाबा ठीक आहे, आमच्याकडे जर खरेदी खतापेक्षा जास्त क्षेत्र येत असेल, जास्त क्षेत्रावर जर बांधकाम आमचं असेल तर आम्ही ते तुम्हाला स्वखुशीनं परत करण्यास तयार आहे, असं आम्ही पण त्यांना या ठिकाणी हमीपत्र लिहून देणार आहोत.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.